C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे Khanapur तालुका अध्यक्ष माननीय पंकज भैया दबडे यांनी नगरपालिकेविरोधात मैदानात उतरत ठिय्या आंदोलन केल्याने सर्वत्र खळबळ उडाली. Vita नगरपालिकेतील डिझेल चोरी व कामगार यांच्यात लाखो रुपयांचा घोटाळा करून मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप करीत संबंधित अधिकारी व कर्मचारी व कंत्राटदार यांच्यावर कारवाई करावी यासाठी जोरदार ठिय्या आंदोलन केल्याने त्याची मोठी चर्चा होत आहे. पाहुयात नेमका काय प्रकार आहे तो.
आज विट्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन क- केलं आहे. परवा आम्ही पत्रकार परिषद घेऊन आम्ही जे नगरपालिकेचे मुख्याधिकारी व दोन्ही नेते यांनी संगमताने नगरपालिकेतील स्वच्छता ठेकेदाराला अनधिकृतपणे डिझेल पुरवठा महिन्याला पाच सहा महिन्याला करत आहे. त्या डिझेलच्या माध्यमातून महिन्याला कमीत कमी चार ते पाच लाखाचा घोटाळा, तसेच नव्वद कामगार असताना एकशे बावीस कामगारांचं बिल काढत आहेत, याचा पुरावा सुद्धा आमच्याकडे आहे. अशाप्रमाणे प्रत्येक महिन्याला नगरपालिका मुख्याधिकारी व दोन्ही नेते मिळून कमीत कमी नऊ दहा लाखाचा भ्रष्टाचार करत आहेत. साई गणेश एंटरप्राइजेस जी कंपनी आहे नालासोपाऱ्याची, ती कंपनी मंगळवेढ्यात शासनाने ब्लॅकलिस्ट केलेली आहे. त्या कंपनीला काळ्या यादीत टाकलेला आहे. तरी सुद्धा देशात पहिले आलेली नगरपालिका Vita, या नगरपालिकेचा ठेका मिळतो कसा, हाच मोठा घोटाळा आहे. कारण या कंपनीला ठेका मिळायच नाही पाहिजे. मग या ठेका मिळवण्यात कुणाचा हात आहे, कोणत्या पुढाऱ्याने पाठिंबा देऊन त्याला ठेका दिलेला आहे? विद्यमान आमदार सुहास भाया बाबर यांना हे विट्यात राहतात आणि ते ज्या पक्षाचे प्रतिनिधित्व करतात त्या पक्षाकडेच नगरविकास खाता आहे. त्यांना ते जर भाषणात सांगतात प्रत्येक वेळी Vita माझा आहे, विट्यात मी लहान मोठा झालोय, तर त्यांना कसं कळत नाही की काळी यादीतल्या ठेकेदाराला कसं काय ठेका दिला, हा त्यांना माझा प्रश्न आहे. दुसरा विषय असा आहे की जे पालिकेत बरेच वर्ष सत्ता उपभोगली पाटली पार्टीनं, त्यांना माझा प्रश्न आहे की त्यांचं प्रत्येक गोष्ट लक्ष बारीक असतं या नगरपालिकेतलं, काय चाललंय काय नाही, टाचणी पण त्याचं सगळं कळतंय माहिती आहे. मग पाच सहा महिने झालं इथं डिझेलचं चालू आहे, कामगार कमी आहेत, ह्यांना काय कळत नाही, काही कळून घेत नाहीत, काय यांना काय पाकिट पोहोचवतं या, हा त्यांना माझा प्रश्न आहे. दुसरा विषय असा आहे की आम्ही परवा आंदोलनात परवा पत्र परिषदेत आम्ही सांगितलं की आम्ही काय काय माझ्याकडे कागद आहेत, बिल आहेत, कारण नगरपालिकेचे जी घोटाळा केली त्याची माझ्याकडे पुरावा, त्याचा त्याचा माझ्याकडे पुरावा पण आहे. कारण देशात महाराष्ट्रातल्या कुठल्याही नगरपालिकेत ज्याला ठेका दिला असतो या त्या ठेकेदाराला डिझेल नगरपालिका कधीही देत नाही. आम्ही सगळी माहिती घेतली तरी सुद्धा हा सर्व गैरकारभार आम्ही लोकांच्या समोर आणलेला आहे. त्यानंतर या सर्व हे सर्व माहिती घेऊन आम्ही आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटणार आहे. आता अधिवेशन चालू आहे, त्यांना आम्ही अशी माहिती देऊन त्यांना सांगणार आहे की ह्या प्रकरणाची ज्या काय ठेकेदाराला तुम्ही ठेका दिला त्याची चौकशी करून जे अधिकारी ह्यात आहेत सामील त्यांची एस I T चौकशी करावी. आता कालच स्वच्छता सुपर स्वच्छता लीग असा नगरपालिकेला पुरस्कार जाहीर झाला. तुम्ही आता पत्रकारांना विनंती आहे माझी की तुम्ही विठ्ठल सर्व प्रभागात जावा, तिथं बघा स्वच्छता काय चालू आहे, गटर तुंबलेले आहेत, कचरा प्रत्येक ठिकाणी पडला आहे. हा पुरस्कार मिळणे Vita बाबतीत अभिमानाची गोष्ट आहे, पण हा पुरस्कार सुद्धा देवाणघेवाणात मिळालेला आहे असा आमचा आरोप आहे.
साई गणेशला आपण जो कार्यादेश आहे तो कार्यादेश मागच्या वर्षी आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला दिलेला होता. आपण ज्यावेळेला एखादी निविदा काढतो त्या निविदा काढत असताना आपण त्याची पहिल्यांदा एस्टिमेट तयार करतो. एस्टिमेट तयार केल्यानंतर त्याची तांत्रिक मान्यता घेतो. तांत्रिक मान्यता झाल्यानंतर सक्षम प्राधिकरणाकडनं आपण त्याची प्रशासकीय मान्यता घेतो. त्याच्यानंतर आपण निविदा काढतो. निविदा प्रक्रिया झाल्यानंतर आपण कार्यादेश देतो. या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या होत्या. आपल्याला काय आहे की आपला जो आपलं जी निविदा आहे ती निविदेचं आपल्या कामाचं जे स्वरूप आहे ते स्वरूप असं आहे की कचरा संकलन करणं आणि संकलन केलेला कचरा जो आहे त्या कचऱ्याची वाहतूक करून आपण कचरा डेपोवरती नेणं अशा पद्धतीनं. या सगळ्या प्रक्रियेमध्ये तांत्रिक ज्यावेळेला आपण मान्यता घेत असतो त्यावेळेला वाहतुकीचा खर्च जो आहे तो खर्च पकडणं गर त्या ह्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन करणं गरजेचा होता. तांत्रिक मान्यतेच्या वेळेला आपण जे कॅल्क्युलेशन केलेलं होतं, एस्टिमेट केलेलं होतं, त्याच्यामध्ये ही बाब जी आहे ती बाब पकडली गेलेली नव्हती. त्यामुळं आपल्याला कॉन्ट्रॅक्टर जो आहे त्या कॉन्ट्रॅक्टरनं तुम्ही जर बघितलं असेल तर आमच्याकडे एक चार ते पाच महिने आप आपल्याला आम्हाला त्यांनी सांगितलेलं होतं की अशा अशा पद्धतीनं आम्हाला तो ते जे आहे ते बिल मिळावं. आम्ही या सगळ्या गोष्टींची तपासणी केली आणि तपासणी केल्या आणि ते आमच्या असं लक्षात आलं की तो जो पॉईंट आहे सं वाहतुकीचा तो पॉईंट आपण पकडला नसल्या कारणानं आपल्याला ह्या गोष्टी करणं आवश्यक आहे. आता ह्याच्यामधली एक गोष्ट आपल्याला सांगतो की आपल्याला जी प्रशासकीय मान्यता आहे ती केंद्र शासनानं आपल्याला जी रँक आलेली होती त्याच्यामुळं आपल्याला जी बक्षीस रक्कम मिळालेली आहे त्या बक्षीस रक्कमेमधनं आपण ती प्रशासकीय मान्यता घेतलेली आहे. ती जी प्रशासकीय मान्यता आहे ती राज्य शासनाची आपण घेतलेली असते.
आपण जो डिझेलचं जे बिल अदायकी करतो ती डिझेलची जी बिल अदायकी आहे ती आपण नगरपालिका फंडमधनं करतो. नगरपालिका फंडमधनं कुठलाही कुठलीही बिल अदायकी जर आपल्याला करायची असेल तर आपल्याला त्याचा ठराव करावा लागतो. ठराव झाल्यानंतर आपल्याला आपण बिल अदायकी करण्यासाठी आपण प्राधिकृत केलेलं असतं आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी करतो. मग तशा पद्धतीनं केलेलं आहे. आता दुसरा गोष्ट अशी की ह्याच्या आधी आपण कधीही बिल दिलेलं नव्हतं किंवा ह्या ज्या गोष्टी त्या महत्त्वाच्या आहेत. वे प्रॉब्लेम असा आहे की माझं संपून दे की मग तुम्ही की ह्याच्या आधी आपण ही जी बिल्स आहेत ती बिल्स आपण दिलेली नव्हती. आपल्याला ज्यावेळेला डिमांड केले ते डिमांड आपण ॲसर्टन केली आणि ॲसर्टन केल्यानंतर आपण दिली. आपलं आता काय म्हणणं हे अजून एक दोन पॉईंट आहेत ते मग सांगू.
सांगा सांगा तुम्ही सांगा.
मनुष्यबळाच्या बद्दलचा एक विषय होता. मनुष्यबळाच्या विषयाबद्दल एक सांगतो मी आपल्याला. आपले जी काही जसं मागाशी मी सांगितलं की आपली सगळी प्रोसिजर आपण करतो, तांत्रिक मान्यता घेतो, प्रशासकीय मान्यता घेतो, या सगळ्या गोष्टी करतो. आपल्या आपली जी काही निविदा आहे ती निविदा ही मॅन्डेजवरती डिपेंड आहे, म्हणजे मॅन्डेजवरती आहे म्हणजे म्हणजे मनुष्यबळ दिनवरती आहे. म्हणजे काय की बाबा दिलेल्या कामाचं जे व्हॉल्यूम आहे ते व्हॉल्यूम कंप्लीट होणं त्या दिवसासाठी गरजेचं आहे. रस्त्याचं झाडणकाम होणं गरजेचं आहे. म्हणजे ह्या वेळेला काय असतं की रस्त्याचं दिलेला बाबा युनिट जो काही रस्त्याचा आहे तो रस्त्या ती रस्ता एक व्यक्ती पूर्ण दिवसभर झाडेल, ती तोच रस्ता दोन व्यक्ती अर्धा अर्धा दिवस झाडेल, अशा पद्धतीनं या गोष्टी होतात. ह्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कधीतरी क आपल्याला असं वाटतं की बाबा काही कमी आहे किंवा काही कमी जास्त आहेत, तर त्या सगळ्या गोष्टींची आपण तपासणी करतो. ते त्यांच्याकडनं ज्यावेळेला बिल येतं त्यावेळेला आपण ह्या सर्व गोष्टी तपासणी करतो आणि त्याच्यानंतर आपण त्यांची जी बिल आहे ती बिल अदायकी केलेलं असतं. त्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा आपण बघतो. आपण जर बघितलं असेल की पर्टिक्युलरली आता स्वच्छ सर्वेक्षणच्या वेळेला टीम आलेली असती, गार्बेज फ्री सिटी आणि ओ डी एफसाठी सुद्धा वेगवेगळ्या टीम्स आलेल्या असतात. त्यावेळेला सुद्धा आपण अतिरिक्त मनुष्यबळ जे आहे ते सुद्धा आपण त्याच्यावर डिप्लॉय करतो आणि त्यानंतर आपण त्या सगळ्या गोष्टी तपासून बिल अदायगी जी आहे ती केलेली असते. तिसरा जो मुद्दा होता वाहनाच्या संदर्भामध्ये जे होतं, आपलं म्हणणं जे आहे ते बरोबर आहे की आपल्याकडच्या ज्या काही घंटागाड्या आहेत, ट्रॅक्टर्स आहेत, त्याच्यानंतर गार्बेज कॉम्पॅक्टर आहेत, ह्या गोष्टी आपण दिलेल्या असतात आणि त्याचं भाडं वगैरे जे आहे तो जो मुद्दा आहे त्या मुद्द्याचा आम्ही काय करतोय की ते ह्याच्या आधी आत्ता अजून ही जी निविदा आहे ती निविदा चालू आहे, निविदा अजून काही आपल्याला संपलेली नाही. जरी ज्यावेळेला निविदा संपते त्यावेळेला आपल्याला त्याच्याकडच्या जी सुरक्षा अनामत रक्कम आहे ती सुद्धा आपल्याकडे असते. आपण जो मुद्दा उचललेला आहे त्या मुद्द्याच्या अनुषंगानं आम्ही आधी जी काही बिल अदायकी केलेली आहे ती सगळी सगळ्या गोष्टीची आम्ही तपासणी करू. त्याच्यामध्ये जर का आमच्याकडनं एखादी बिल देण्यासाठी जर राहिलं असेल किंवा ह्या सर्व जर गोष्टी झालेल्या असतील, कमी जास्त झालेलं असेल, त्याची आम्ही तपासणी करू आणि आता पुढचं बिल असेल किंवा त्याच्या पुढचं जे बिल असेल त्या बिलाच्या वेळेला आम्ही ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीनं करतो. अशा पद्धतीनं आम्ही ह्याचा म्हणजे प्रांत प्रांत साहेबांकडनं आम्हाला पत्र, आपल्या निवेदनाचं पत्र आलेलं आहे, त्याचा आम्ही एक सविस्तर अहवाल जो आहे तो अहवाल आम्हाला एक एक सात किंवा दहा दिवसांची आम्हाला मुदत द्या, ते अहवाल आम्ही प्रांत सरांना पाठवतो, त्याची परत आपल्याला सुद्धा देतो की आम्ही तुम्ही जो मुद्दा उचललेला आहे त्या मुद्द्याच्या काय अनुषंगानं आम्ही कारवाई केलेली आहे आणि तशा पद्धतीनं आपल्याला देतो.
आमची विनंती आहे आपल्या सर्वांना की काही चांगल्या गोष्टी या आठवड्यामध्ये आहेत. शहरामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आपण गेले गेले वर्ष दोन वर्ष काम करतो आहे. आत्ता एक सतरा तारखेला आपला कार्यक्रमसुद्धा आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आमची विनंती अशी आहे, आपण जे मुद्दे मांडलेले आहेत ते मुद्दे आम्ही आमच्या लक्षामध्ये घेतलेले आहेत. आम्ही आपल्याला लेखीसुद्धा देतोय, त्याचा सविस्तर रिपोर्टसुद्धा आम्ही तुम्हाला देतो आणि त्याच्यानंतर मग आपण ही मागणी हे करून आपण हे जे ठिय्या आंदोलन आहे ते जरा मागं घ्यावं अशी आमची विनंती आहे.
मी इस्लामपूर, तासगाव, आष्टा या नगरपालिकेत चौकशी केली, तिथं कुठे डिझेल दिलं जात नाही त्या नगरपालिकेत.
हं. हं.
तिथं पण ठीक आहेत की त्यांना इथं कसं काय तुम्ही दिलं?
हं. मी आपल्याला एक गोष्ट सांगितलेली आहे की एक गोष्ट लक्षात
मी आता साहेब मी सगळ्यांना काल फोन केला, इस्लामपुरात केला, आष्टा केला, तासगाव केला. महाराष्ट्रात कोणत्याही नगरपालिकेला डिझेल दिलं जात नाही. अख्ख्या महाराष्ट्रात म्हणतो मी पत्रकार साहेबांना विनंती आहे माझी, अख्ख्या महाराष्ट्रात कुठे डिझेल दिलं जात नाही. Vita नगरपालिकेतच मग काय चालू आहे?
मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की जसं मी मगाशी म्हणलं की एक दहा दिवसामध्ये आम्ही ह्याचा सविस्तर रिपोर्ट देतो, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवतो.
नाही नाही साहेब, आहे साहेब, तुम्ही तो ठराव जो केला रद्द करून ती वसूल केली पाहिजे पैसे, अशी आमची विनंती आहे.
आपल्या ही ही जी गोष्ट आहे ना, मी आपल्याला एक गोष्ट निश्चितपूर्वक सांगतो की आपण सगळ्या ज्या गोष्टी गेल्या या गोष्टी मागणी ज्या वेळेला झाली, लगेच मागणी झाली आणि दुसऱ्या दिवशी आपण दिलं असं नाही आहे. आपल्याला कमीत कमी चार पाच महिने आपल्याला मागणी होत होती, त्या मागणी आम्ही असर्टन केली, आम्ही तपासणी केली.
आहे पण साहेब ते काय पण मागणी करतील की आता तुम्ही हां.
मी तुम्हाला तेच म्हणतोय, मला ते सांगायचं आहे की तीन चार महिने आपल्याला मागणी केली, मागणी व्हेरिफिकेशन केलं, असर्टन केल्यानंतर या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
दुसरा मुद्दा आहे, घंटागाडी तेरा आहेत तिथं खाली ट्रॅक्टर तुम्ही बिल वस्तू तुमची ट्रॅक्टर दिली त्यांना आहे का मला साहेब गार्बेज आहे, हे न शासनाची वस्तू आहे त्या, तुम्ही त्यांच्या भाडं घेतलं पाहिजे त्यांच्याकडं.
मी हां हां मी आपल्याला तेच एक गोष्ट सांगतो.
तर ऑगस्ट ठेका दिला, आता कमीत कमी ठेका त्या संपत दोन महिन्यात, तुम्ही त्यांचं कधी पैसे कट करणार त्यांचं?
हां हां मी आपल्याला एक गोष्ट सांगतो की जसं मगाशी मी वाहनाच्या संदर्भामध्ये सुद्धा हा जो मुद्दा आहे तो मुद्दा बघितला की आम्ही ह्याच्या मी तुम्हाला काय म्हणलं की अजून ती निविदा आहे, दर महिन्याला आपण काही रक्कम जी आहे ती रक्कम आपण त्यांना देतो. त्याच्यामध्ये आपण जो हे केलेला आहे, जो ॲग्रीमेंट केलेला आहे, त्या ॲग्रीमेंटनुसार ट्रॅक्टर्स असतील, गार्बेज असेल, त्याचं जे भाडं आहे ते भाडं आम्ही असर्टन करतो आणि त्याच्यानुसार करतो
साहेब आम्ही तक्रार केली, मग तुम्ही आता तक्रार नसती केली म्हणजे आम्ही
करतो. आमचं म्हणणं काय आहे की एखादी गोष्ट जर का आमच्या निदर्शनास आणलेली आहे तर त्याच्यानुसार आम्ही करणार.
आठ महिने तुम्ही गप बसलाय. अगे साहेब आठ महिने आठ महिने गप बसले कोणच तुम्ही तक्रार करणार कायच करा. आता आम्ही केला तुम्ही म्हणणार नऊ दहा महिने झाले पैसे वसूल करतो. दुसरा विषय आहे की एकशे बावीस कामगार बिल तुम्ही काढताय, नव्वद कामगार कामाला देत आहेत, माझ्या पुढे तिथलं सगळं माझ्या शूटिंग केली तिथलं मी.
मी आपल्याला मगाशी सांगितलं की मनुष्यबळाच्या बाबतीमध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
मग तुम्ही साहेब नव्वद लोकांचं बिल काढलं पाहिजे ना मनुष्य कमी म्हणल्यावर.
नाही, मी तुम्हाला ते सांगतो, प्रश्न हा नाही आहे की किती किती लोक आहेत हा प्रश्न नाही आहे.
नाही भ्रष्टाचार साहेब,
मनुष्यबळ मॅन्डे मॅन्डेजवरती काम असतं, मॅन्डेजवरती काम असतं.
बिल निघतं एकशे बावीस बिल निघाल ना साहेब ते.
मी तुम्हाला तेच सांगतोय की मॅन्डेजवरती काम असतं. एक व्यक्ती सकाळच्या शिफ्टमध्ये काम करून संध्याकाळच्या शिफ्टमध्ये सुद्धा काम करतो, याचा अर्थ ते दोन मनुष्य दिन काम झालं असा त्याचा अर्थ होतो. ही गोष्ट आपण समजून घ्या आणि त्याच्यानुसार आपण बिल काढलेलं आहे. या बिल आपण जे बिलाची अदायगी केलेली आहे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं अतिप्रदान केलेलं आहे किंवा अशा गोष्टी ज्या आहेत ना त्या नाहीत.
वाहनाच्या संदर्भामध्ये आपण जो मुद्दा सांगितला त्याच्यामध्ये आपण सांगितलं की एक दहा दिवसांमध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टी असंटन करून त्याचा रिपोर्ट करू.
अकरा महिने चालू आहे, आत्तापर्यंत नगरपालिकेनं ट्रॅक्टर गार्बेजचं पैसे कट केलेले नाहीत. पुढच्या बार त्यांचा करार संपतोय, त्याचा वर संपतोय त्याला. आता आम्ही सांगितलं हे म्हणणार आता करते डिझेल साहेब अख्ख्या महाराष्ट्रात कुठल्या नगरपालिका डिझेल नगरपालिका देत नाही. ह्याच्या आधी जे ठेके होते तिथं त्यांना कधी दिलं नाही.
मी तुम्हाला तेच सांगितलं की ह्याच्या आधी दिलेलं नाही आहे किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत ना, आमच्याकडे ज्यावेळेला डिमांड आली, मी तुम्हाला सांगतो ना, मी तुम्हाला ती गोष्ट सांगतो ना, आम्ही जो काही त्याचा रिपोर्ट देणार आहे त्या रिपोर्टमध्ये ह्या सर्व गोष्टी आम्ही मेन्शन करतो.
तुम्ही कसं काय दिलं? काय पण मागतील साहेब ते. काय आमचं आंदोलन थांबणार नाही. तुम्ही त्यांचं ते पैसे कट करून त्यांच्या ठराव पैसे पैसे कट करून घेतले बिलात घेतलेलं.
आम्ही तुम्हाला आम्ही तुमचं म्हणणं आमचं असं आहे की आम्ही ह्या गोष्टीचा रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट माननीय प्रांताधिकारी सरांकडं दहा दिवसांमध्ये देतो, आम्हाला तशा पद्धतीनं हे द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचा जो जे म्हणणं असेल ते म्हणण्याप्रमाणे तुम्ही कारवाई करा.
दहा दिवस देऊन साहेब तुम्ही तुमचा कार्यक्रम जाणार, दहा दिवस जाणार कसं काय वाया परत?
दहा दिवसांमध्ये देतो ना आम्ही तुमचा त्याचा रिपोर्ट, अशा पद्धतीनं आम्ही देऊ.
काय झाले साहेब माहिती आहे का, कालच आपल्याला कुठला तरी पुरस्कार मिळाला असेल, मग कुठला?
कुठला तरी नाही. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीसमध्ये सुपर स्वच्छता लीगमध्ये वीस ते पन्नास हजार लोकसंख्येमध्ये आपल्याला बक्षीस मिळालेलं आहे.
हा पण स्वच्छता लीगमध्ये जे नगरपालिकेला बक्षीस मिळालं किंवा नंबर आला, काल Vita शहरामध्ये अतिशय जल्लोषामध्ये त्या गोष्टीचं स्वागत केलेलं आहे. त्या गोष्टीचं आम्ही पण स्वागत करतो. एक भाग झाला की ही जे स्वच्छता लीग आहे त्याच्यामध्ये अनेक नगरपालिकेने भाग घेतला असेल, त्याच्यामध्ये Vita नगरपालिकेचा नंबर आला. त्या गोष्टीचं आम्ही समर्थन करतोय की या विषयाचं Vita शहरातील नागरिक हे स्वतः त्यांनी आत्मसात केली की स्वच्छतेचं महत्त्व किती आहे, ते स्वतः त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह काम करतायत. पण हे जी तुम्ही सगळी उर बडवून घ्यायला लागला, म्या केलं म्या केलं, ही प्रक्रिया चुकीची आहे. तुमचा त्यात सहभाग नाही असं आमचं म्हणणं नाही, पण ह्याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग आहे. नागरिकांच्या सातत्यामुळे स्वच्छतेतील आपल्याला उच्चतम सगळी शिखरं पार करता आलेली आहेत, ही गोष्ट तुम्ही नाकारू शकत नाही. याचं जसं श्रेय घ्यायला हे सगळी मंडळी आज पेपर वाचले तर त्यात सगळ्यांची नाव आहेत की आमच्यामुळं झालं, आम्ही केलं, आम्ही केलं. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की पंकज दबडेने जो आता मुद्दा मांडलेला आहे की आठ नऊ वर्ष या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, ते कुणी केलं याची कुणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे, याची कुणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे.
आप
दुसरी गोष्ट आहे की इथला ट्रॅक्टर हा जनतेचा ट्रॅक्टर आहे, शासनाचा ट्रॅक्टर आहे. इथलं काय वाहनं असतील ती शासनाचे आहेत, बरोबर. आज ते काम करतायत. इथं नाला सोपाऱ्याचा काय तर नाव आहे त्याचं, साई गणेश एंटरप्राइजेस नाला सोपारा.
साई गणेश
माझ्या ऐकण्यात जो नाला सोपारा आहे तो मुंबईकडे आहे. त्या माणसाचा ठेका हिथं आहे, तो ठेका ब्लॅक लिस्टेड आहे. आणि अशा पद्धतीनं एखादा डागाळलेला अधिकारी असला तरी त्याला कुठे घेत नाही ती. एखादी कंपनी असली तर त्याला बाबा म्हणते की तुझं असं आहे, त्याला कुठे लगेच घेत नाही ती. आणि देशात पहिला नंबर आलेल्या नगरपालिकेला ब्लॅक लिस्टेड कंपनी असलेल्या कंपनीला ठेका मिळतोय, ही थोडंसं वेगळं आहे.
का त्याला पांढरपेशी करून परत आणखीन त्याला कुठला तरी ठेका द्यायचा आहे म्हणून Vita दिलंय त्याला, असं पण असू शकतं. त्यामुळे ही कंपनी कोणाची आहे ही लोकांना कळली पाहिजे. कामगार कंपनीचे नाहीत, कामगार पोटासाठी काम करतायत. तो तुम्ही एक किलोमीटर सांगितलं तर तो दोन किलोमीटर झाडतोय का, तर आज त्याच्या पोटाचं खळगं भरायचं आहे म्हणून तो काम करतोय. या कामात त्या रकमेत सुद्धा कपात होते अशी काय कर्मचारी म्हणतायत. आम्ही त्याच्या बोललो नाही का, तर त्या कर्मचाऱ्याच्या उद्या नोकरीचा प्रश्न आहे. लोकांनी येऊन भेटून सांगितलं पंकजभाईला, म्हणलं बाबा हा ज्याचा त्याचा विषय, कोणी किती दिलं किती घेतलं, मला परवडतं मी काम करतोय, त्याच्यावर दुसऱ्यांना बोलणं बरोबर नाही. पण ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्याची सुद्धा कोणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे. अशा पद्धतीचा जो कारभार आहे, तुम्ही अधिकारी आहे इथं, शासनाचं तुम्ही अधिकारी आहे, ही वास्तू तुमची शासनाची आहे, ह्याच्यात सत्ता येईल आणि जाईल, ही काय कोणाची मिळकत किंवा प्रॉपर्टी नव्हे आंदण दिलेली. त्याच्यामुळं ही जनतेचं आहे, हे जनतेचं राहावं, जनतेच्या आपल्याकडून अपेक्षा आहेत, जनता आपल्याकडे चांगल्या नजरेने बघते, म्हणून सातत्यानं आपण सुपर लीग नव्हे आणि फास्ट सुपर लीगमध्ये देशामध्ये जगामध्ये आपला नंबर यायला पाहिजे अशी आमची भावना आहे. पण ह्या नंबर येताना नंबराच्या आडानं जी खालनं जी काय होतंय ह्या गोष्टी जशा चुकीच्या आहेत, हे नागरिकांचा पैसा आहे, त्यांच्या पैशाचा जो अशा पद्धतीनं चुकीचा अर्थ निघतोय त्याची संकल्पना आता जी आमच्या लक्षात आलं म्हणून तुम्हाला त्यांनी पंकजभाई दाखवलं बाई अशी परिस्थिती आहे. आणि एक चांगला विषय, आता पावसाळी अधिवेशन आहे, आम्ही तर पंकजभाईंनी काल पत्र दिलं या राज्याच्या सहकार मंत्र्यांना की या नगरपालिकेमध्ये अशा पद्धतीनं जी काळ्या ब्लॅक लिस्टेड असलेल्या कंपनीला ठेका दिलेला आहे, या सगळ्या प्रकरणाची एस I टीच्या माध्यमात विशेष पथकाकडनं चौकशी करावी. एस I T म्हणजे विशेष पथक, विशेष पथक की ज्या पथकामध्ये त्या विभागातली सगळी अभ्यास असणारी मंडळी काम करते आणि त्यांच्याकडून चौकशी होते ना, बाबा ही कंपनी कोणाची आहे, ही नुसती कंपनीचं नाव आहे, कंपनी नाला सोपाऱ्याची, त्या कंपनीच्यासाठी आपण एवढं प्रेम का गुंतवून चालवलंय असं आमचं म्हणणं आहे. त्याला डिझेल देत आहे, उद्या म्हणाल तो मला घरात पीठ नाही पीठ द्या, मीठ नाही मीठ द्या, देणार आहे का आपण? हा पण एक विषय महत्वाचा आहे जे शासनाच्या घालून दिलेल्या चौकटीमध्ये आहे.
ठीक आहे.
तुम्ही जो त्याचा पहिल्यांदा ही काढला, वर्क ऑर्डर काढली, त्याच्यामध्ये जी डॉक्युमेंट आहेत त्या पद्धतीने तुम्ही काम करावं, प्रामाणिक इच्छा आहे आमची.
वर्क ऑर्डर त्यात आहे.
आमचं कुणाच्या, आम्ही कुणाच्या विरोधात नाही, आम्ही कुठल्या नेत्याच्या विरोधात नाही, आम्ही प्रशासनाच्या विरोधात नाही. प्रशासन ही सुप्रशासन व्हावं ह्याच्यासाठीच हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आजचं आंदोलन आहे. आपण जी भूमिका मांडलेली आहे ह्याच्यामध्ये तथ्य आम्ही म्हणत नाही, पण हे पैसे आता ती सुरक्षा रक्कम आहे त्या जीएसटीच्या पैशागत होणार, ती कोणी घेतली कोणी काढली पण कळायचं नाही. त्याच्यामुळं अशा पद्धतीनं गैरकारभार करणाऱ्या लोकांना तुम्ही चपराक द्या. तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही तर मुख्य अधिकारी आहे, तुम्ही करल ती पूर्व दिशा आहे, कारण मुख्यच तुम्ही आहे.
तीच चालू आहे.
तो दुसरा कोण तरी मुख्य व्हायला लागलाय असं पेपरला आलंय. आमच्या मनात एवढंच आहे की जनतेचं आहे त्या पद्धतीने वागावं, त्या पद्धतीने करावं,
न तात्या मी <clears throat> तात्या
ही वर्क ऑर्डर आहे, त्यात डिझेलचा कुठेही उल्लेख नाही,
कुठेही उल्लेख नाही. आणि तो झालेला जो ठराव आहे तो त्याला पाठीशी घालायचाच ठराव आहे ना, त्याला समजून घ्यायचा.
तो बेकायदेशीर आहे.
म्हणजे एखादं.
मगाशी जसं मी सांगितलं, मगाशी सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या. तुमचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्याच्या बाबतीमध्ये एक दहा दिवसामध्ये आम्ही देतो सविस्तर, प्रांत सरांना सुद्धा देतो, त्याची प्रत आपल्याला सुद्धा देते. आमच्या सर्व नगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती अशी आहे की आपण हे जे आंदोलन आहे ते आंदोलन पाठीमागे घ्यावं. आम्ही निश्चितपणे आपण जे मुद्दे आम्हाला जे सांगितलेले आहेत त्या निश्चितपणे त्या सर्व गोष्टींचा आम्ही विचार करू आणि खूप व्यवस्थित पद्धतीनं त्याच्यावरती योग्य ती कारवाई जी आहे ती कारवाई झालेली आपल्याला दिसेल. आमचं एक उत्तर आहे, उत्तर आपण घ्यावं.